तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 24 जून वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारमध्ये. जो बाजार सालाचे 12 महिने उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सर्व तिन्ही ऋतूमध्ये 12 महिने बाजार भरतो, तो एकमेव बाजार लोह्याचा नांदेड जिल्ह्यातील. बघून घ्या या ठिकाणी आता 24 जून रोजी पेरणीचे लगभग असताना कशा पद्धतीनं बाजार भरलाय. दादा, कुठली जोडी? जोडी कुठली होय?
हे धर्मापुरी.
धर्मापुरी. दाताला?
दाताला 4-4.
4-4. काय किंमत ठेवली?
याचे 2.10.
2,10,000 रुपये सांगाले. दाताला 4-4 दाता असलेले. बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. कामाला उभं राहून बा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी देणार.
उभा राहून देऊ. सगळं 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 गॅरंटी.
बा मार्के काही घुरे झुले काही काहीच नाही.
काहीच नाही, मार्के नाही, काहीच नाही, एकदम गरीब.
तर सोडून दाखिता.
थोडा
हां सोडा, कसे चालतात बघू द्या की. बघू द्या. ते जोड तुमचाच होय? ते जोड होय की दाजी? त्याचे काय सांगायला पलीकड्या जोडीचे? बघून घ्या मित्रांनो, 2.25 लाख रुपये सांगाले. तांबडा पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. पाया गेला बघून घ्या ते पण. या चटकून या गाय बांधून. त्याचे 2.25. ते दाताला कसे आहेत? 6 दात. काय किमतीत कमी रमी होईल की?
हो होईल.
सांगा मोबाईल नंबर.
9673 05 7941.
9673 05 7941. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे, ठीक. कुठली जोडी?
ही धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
मोत्यात धानोरा. काय किंमत सांगितली? पूर्णा तालुका परभणी जिल्ह्यातले आहेत. काय किंमत ठेवली?
हां हां, याची किंमत 1,20,000.
1,20,000.
हां, कामाला उभं राहून हाणायचे, लिवणार नाहीत, बसणार नाहीत, मुरणार नाहीत, गॅरंटी.
कामाला उभं राहून. बर बर, गॅरंटी सगळी. कामाला लावून पैसे, पुढच्या वारी घेणार पैसे यायचे.
हां, गॅरंटी. कामाला लावून पैसे. पुढच्या वारी.
काय होईल फायनल किंमत?
फायनल होईल 1.10.
1.10 होईल.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 22 86 57 16.
99 22 86 57 16.
हां
5 फूट हाईटच्या वर हाईट असलेले जनावर हात 1,10,000 रुपये म्हणाले.
हां,
मोत्यात धानावर हे एकच आहे की दुसरे हात?
दोनच आहेत. दोन्ही जोडीचे.
हो हो, हे जोडीच आहे समजा.
हां, जोडीचे एकच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. पाया गेला बरे हात मार्की गिरके नाही दिसत काय?
नाही नाही नाही, काहीच करणार बाय आहे ना, सोडा.
बर बर.
हां,
दादा ह्याचे काय सांगितले देवणीचे?
याची 1.35.
1.35. दाताला कशा?
6-6.
6 दात हात मित्रांनो, बघून घ्या. कोण्या गावचे?
वन जोडी.
वन भुजवाडीचे. व्यापाऱ्याचे दावण आहे.
हो.
किती हात जोड्या?
जोडी आहेत आपल्याकडे 7-8.
8 जोड्या हाता.
हो.
1.35. काय होईल फायनल?
फायनल 1.25 लाखाला होते.
1.25 लाखाला होतील. समोर ते सांगा. यायचे काय सांगायला? जोडच होय की?
हो, जोडच.
काय सांगायला यायचे?
1.40.
1.40. हे कसे होतील फायनल?
ती 31ला होते.
31ला होतील फायनल. दाताला
दाताला नेमके आले.
हे देवणी
देवनी देवनी आपण पहिले बोललेले ते.
दाताला सहा दात.
सहा सहा.
हे नेमके आले. या
अरे बस जाय मग.
या दादा.
ते घरी आणून
हे कसे आहेत दाताला? दाताला कसे आहेत?
ते सहा सहा आहे.
सहा सहा. काय किंमत ठेवली?
याचे याची 31.
हां, 31. थोडं लहान मोठं आहे का जोडीमध्ये?
हां, एकाच जागी चाललेले आहेत.
बर, चाललेत काय? सारखे चालतात.
हो हो.
बर, ह्याचे काय सांगितले?
याची 1.15.
1.15. दाताला दाते आलेले आहेत.
दाते आले.
बर, 1,15,000. कामात सगळी गॅरंटी त्याची.
ती एकल गाय आहे.
एकल का तुमचा होय?
हा, यायचा.
त्याचा होय. काय किंमत सांगितली?
त्याचे 85 हो.
85 सांगायचे, द्यायचे
ज्याची गिरेकाच्या मनावर.
गिरायकाच्या मनावर देणार. तुमचा सांगा.
हो, गॅरंटी 1 रुपया द्याचा, किलोभर रुपया टाकून पैसे द्यायची.
बरं, तुमच्या इथून इकडे हाते.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
88 88 00 70 30.
88 88 00 70 30. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार, भरोशाने देणार जनावर सगळे.
हो.
बर बर, कामाचे काय. कुठली होय जोडी मामा?
अरे का
कारेगावचे. दाताला
6-1 आलं हे जाते.
एक दाताला आला 1-6. तांबड्या बांड्या कलरमध्ये थोडा उंचीत फरक आहे का?
थोडा
बरं, काय किंमत सांगायला?
1 लाख.
1 लाख रुपये सांगायचे, द्यायचे.
काय कमी जास्त.
कामाची ते सगळी गॅरंटी आहे की? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
88 30 10 29 91 91.
88 30 10 29 91. खात्रीशीर देणार. हां, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळ्याचे मालक तुम्ही. हां, चालते, ठीक. कोणतं गावले भया?
कोकर भुशी.
पोकर भोशी. दाताला आलेला कामाला?
कामं झाली सगळे कामं, रेजर वक्कर.
हां, सगळ्या कामाची गॅरंटी. काय किंमत ठेवली?
70,000.
70,000 रुपये ठेवले. हो, बरं, इथं आज इकडं गेलं पाणी पडलं तर घरी कोणी येईल की गिऱ्हाईक? असं का म्हणाल्या? अरवा येतात असं कसं म्हणाल्या मामा? माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी खात्री. मोबाईल नंबर सांगा.
95 79 46 02 59 59.
95 79 46 02. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर किमतीत कमी रमी होईल की?
होईल की काय?
ठीक आहे, ठीक आहे.
दिग्रस दिग्रस ते पालम बंधारा दिग्रस.
दिग्रस कुठलं? पालम पसलं बंधारा दिग्रस. काय किंमत ठेवली याची?
1.25 लाख.
1.25 लाख. दाताला
जाताला 6-6.
कामाची फुल गॅरंटी.
फुल.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळीच.
समजे समजे.
कसे द्यायचे मामा फायनल?
हो ना.
नाही, तुम्ही सांगा फायनल काय किंमत सोडायची.
21.
21ला द्यायचे, 1.25 लाख सांगून. बर, कामाला उभं राहून चालतं.
उपट.
बघून घ्या, समान उंचीमध्ये तांबड्या पिवळ्या कलरमध्ये असलेला जोड आहे मित्रांनो. 1,20,000ला देऊत म्हणा. मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
9960 69.
9960 69 30 60. माऱ्या बशा काही नाही की सगळे गॅरंटी.
समजी गॅरंटी.
का कामाला लावल्यावर पैसे देणार, गॅरंटीने देणार.
हो. हो.
चालते चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
9960 69 30 60.
9960 69 30 60. दोनदा सांगितलं. ठीक आहे.
हे हसरणी, अहमदपूर तालुका.
अहमदपूरचे होतं.
हां, हसरणी.
हसरणे. दाताला
दाताला 2-4.
कोणता आहे? दोन, हे दोन, हे चार.
हां,
बर बर. रंगारूपाला मेळ बसला नाही किंवा कामाला चांगले आहेत का?
रंगाला रुपाला नाही, शेतकरी कामाला चांगले, शेतकऱ्याचे बैल आहेत हो.
काय काय किंमत सांगितली?
त्याची 1.35 सांगायला.
1.35 सांगायचे, द्यायचे
द्यायची काय तर कमी जास्त करूच ती.
कमी रमी करून देणार.
हां, 95 45 59 36 84.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. 95 45 59 36 84. कामाची माराय बसाय झुलाय गुराय सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी हो.
बरं बरं. कमी रमी होतील काय?
होते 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 होते.
ठीक आहे. कुठले उमरगा म्हणल्या काय? कुरुळ्याच्या बाजूला असलेल्या उमरग्याचे कंधार तालुक्यातले गोरे लोहा बाजारला आलेत मित्रांनो. बघून घ्या अवदातमध्ये. मामा कशाला पालत्या खोडाला लावली? सोयशा सोयशाला लावली.
पैसा हो.
काय किंमत ठेवली?
70,000.
70,000 सांगायचे, द्यायचे. हा महागायला आपल्या घेत नाही, चॅनलला टाकालो.
द्यायचे 65 लाख.
हां 65ला द्यायचे. बर, खरेच चलतात की वाटणं आले जरा लहान हात कवळे म्हणून म्हणा. किती किती असेल वय यायचे? घरचे वय की लावलाय जोड?
जोड लावलाय.
बर, किती असेल वय मामा ह्याचे?
वर्ष वर्ष.
वर्षा वर्षाचे तरी झुपलेत कामाला. खरंच खात्री आहे वकराला चालायची?
हा.
तास धरून चालतात. बर बर. कोळपण गिळपण करतील का? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
9923 0155.
9923 0155. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
हां ठीक आहे. बघून घ्या लोहा बाजारमध्ये ढवळकेवाडीचे गोरे हात. दाताला दादा दोन दोन दात, कामाला सगळ्याच चालतात.
2-2.
काय किंमत ठेवली?
याची 1.40,
1.40 सांगायचे, द्यायचे
यायची 1.30.
1.30ला द्यायचे. बघून घ्या मित्रांनो पाठीमागून समोरून.
मामा, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या बारा बट्टा कायच नाही, गॅरंटीने देणार.
12 बट्या.
8 दिवसाला पैसे घेणार. हां, बा सांगा मोबाईल नंबर तुमचा.
99 22 01 75 15.
99 22 01 75 15.
15.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी होतील की?
हो, होतील.
होतील की? हे चार दात होय?
हा, 4 दात.
काय ठाण सांगायला किंमत?
याची 60,000 सांगा.
60,000 जास्त व्हायला का?
ढोर चांगलं आहे की.
काय चांगला आहे, कोणता खांदा फिंदा
निम्याला मागू मागू चालेल.
50ला बापू.
हा. वर कोणतं आहे दाताळ्याची आलती इथे.
बर, मग कसे त्याचे 50ला मागून दिलं नाही म्हणजे 55ला ऐकायचे.
55ला.
दाताला चार दात, कामाची सगळी गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळे.
4 दात. सगळी. हो.
मोबाईल नंबर सांगा.
7498 03 9960.
7498 03 99 60. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी होतील.
होतील होतील.
हां, ठीक. हे ये तांबडा होय की त्याचा बघून घ्या.
हा
तांबडा कपाळाला चंद्र असलेला गोरा. दाताला अवधात कामाला झोपलाय का?
हो. कामाला लावू दिला.
कशा कशाला?
गाडी वापरायला.
गाडी वकराला झोपलाय. काय किंमत सांगितली याची?
45,000.
45,000. द्यायचा
येणार आहे का?
गिरायकाला जमवून देणार, 40ला देणार. मोबाईल नंबर सांगा.
89 99 82 48 44.
89 99 82 48 44.
48 44.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. हे तुझेच होत दोन. हे जे काय सांगितले?
त्याचे 40,000.
40,000. कामाला झोपलेत काय?
कामाला गाडीला.
बरं बरं. ते पलीकडा चंद्रा त्याचे काय सांगितले एकाचे?
त्याचे 25,000.
25 एकाचे. बर, चारही होत तुमचे.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
89 99 82 48 44.
धरलंय झोपलंय, मारणा गिरणा की जरा तापडवान दिसायला.
नाही नाही, मार.